हिवरखेडच्या प्रजापिता ब्रम्हकुमारी ईश्वरीय विश्व वीद्यालय संचालित ओमशांती शाखेत आंतरराष्ट्रीय महीला दिन साजरा. हिवरखेड दिनांक सात तीन दोन हजार चोवीस आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त हिवरखेड प्रजापिता ब्रम्हकुमारी ईश्वरीय विश्व वीद्यालय संचालित ओमशांती शाखेत जागतिक महिला दिन हिमाचल प्रदेश मधील सोलन येथील फिजिओथेरपी टीचर ब्रम्हकुमारी शीला दिदी यांची उपस्थितीत व शाखेच्या संचालिका ब्रम्हकुमारी रश्मी दिदी यांच्या अध्यक्षतेत संपन्न झाला. यावेळी महिला दिनाला कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्य करणाऱ्या कीर्तनकार हरिभक्त पारायण सौ ज्ञानेश्वरीताई ज्ञानेश्वर भाल भाली भालतिलक यांचा सत्कार शाखेच्या रश्मीदिदी यांच्याकडून करण्यात आला. प्रथम कार्यक्रमाला अतिथी म्हणून लाभलेल्या प्राध्यापिका सौ निर्मला घुंगड, सौ राऊत मॅडम, श्रीमती मायाताई रेड्डी, श्रीमती नंदा सौदे यांनी शिवबाबाला वंदन करीत दीपप्रज्वलन केले. त्यानंतर महिला या देशात चूल आणि मूल सांभाळत परिवारात संस्काराचे धडे देत देशाच्या जडण घळ घडणीत महत्त्वाच्या भूमिका बजावत आहेत. पुरुषाच्या खांद्याला खांदा लावत सर्व सर्वच क्षेत्रात आपण ठसा उमटवत आहेत हे महिलांनी दाखवून दिले आहे. तसेच शाखेतील विद्यार्थिनींनी असलेले आदिवासी महिला असल्या तरी त्यांनी समाजाला शिक्षणाचे दालनातून मुख्य प्रवाहात आणून राष्ट्राला अभिप्रेत कार्याच्या माध्यमातून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या आजच्या घडीला देशाच्या उच्च पदाला उच्च पदाला पोहोचल्या आहेत. सकारात्मक मूर्ती यांना सुद्धा महिला दिनाचे महत्त्व सांगता मा जिजाऊ शिक्षण समा सम्राज्ञी सावित्रीबाईचा आजच्या स्त्रियांना आदर्श घेत आपल्या भूमिका साकाराव्या असे सांगितले. सौ घुंगट मॅडम, सौ राऊत मॅडम यांनी सुद्धा महिला दिनाला अनु अनुसरून आपले विचार मांडले. सदर कार्यक्रमाचे स्वागत बहारदार गीताने करत श्रीमती रेड्डी मॅडम यांनी संचालन केले. आभार प्रदर्शन नंदा सौदे यांनी केले. मंदा फोपसे, जानकी मामनकर, चंदाताई, सौ तारापुरे, सौ पिंजरकर, श्रीमती इलरकर, सौ डांगेताई, सौ येऊलताई, सौ रेखाताई, सौ अनिता नेवारे, श्रीमती अढियाताई, ज्योत्स्नाताई, संतोष शर्मा, गजानन येऊल, देविदास इखार यांचे सहकार्याने जागतिक महिला दिन साजरा केला. Gaon Darpan चोवीस न्यूज, विजय घोडे.
तुमसे नाता जोड़ दिया, नाता जोड़ दिया, तुमसे नाता जोड़ दिया, हाथ में हाथ लिए साथ चलना।